jintur तालुक्यातील कौसडी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर सभागृहात सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथेत दिनांक 8 ऑगस्ट रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात 40 रक्तदात्यांनी रक्तदान करून सहभाग नोंदवला. तसेच पूनम कौसडीकर, नेहा काळे, भाग्यश्री कौसडीकर, अनघा काळे या महिलांनी सुद्धा रक्तदान करून सहभाग नोंदवला. येथून पुढे दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथेत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थेच्या वतीने देण्यात आली. या रक्तदान शिबिरात परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथील रक्तपेढीचे डॉक्टर सुकन्या कदम, आत्माराम जटाळे, संजय वाघमारे, दादाराव खिल्लारे, मारुती सिरगजवार यांनी रक्त संकलन केले. या रक्तदान शिबिरास माजी पंचायत समिती सदस्य लिंबाजीराव इखे, माजी चेअरमन तात्याराव बारवकर, माजी सरपंच बाळासाहेब देशमुख यांनी भेट दिली होती. हे रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थेचे अध्यक्ष रवी कुलकर्णी, चंद्रकांत कुलकर्णी, डॉक्टर महेश देशमुख, गजानन कुलकर्णी, नाना काळे, अभिजित कुलकर्णी, दीपक कुलकर्णी, राजाभाऊ धर्माधिकारी, पद्माकर कुलकर्णी, बाळू कौसडीकर यांच्यासह संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले होते.
दरवर्षी कौसडीमध्ये एक साधारण 500 व्हॉलेंटियर आहेत जे रक्तदान करतात. टिपू सुलतानची जयंती असो किंवा शिवछत्रपती जयंती असो किंवा इतर गणेशोत्सवाचे कार्यक्रम असो, त्याच्यात साधारण 500 ते 600 लोक आमच्या इथे रक्तदान करत असतात. दरवर्षी वर्षातून 2-3 वेळेस हा कार्यक्रम असतो किंवा मध्यंतरीसुद्धा जेव्हा गरज पडती रक्ताची कुणाला, AB निगेटिव्हसारखा असेल, O निगेटिव्हसारखा असेल, तेव्हासुद्धा आमचे व्हॉलेंटियर तयार असतात. ह्यावर्षी <clears throat> ह्या पुण्यतिथीनिमित्त शिवराम भाऊ व्यंकोबा अण्णास्वामी संस्थान कौसडी यांच्या पुण्यतिथीनिमित्त विठ्ठल मंदिर संस्थांना हा उपक्रम राबविला. त्यामध्ये साधारण 40-42 लोकांना रक्तदान केलं. हा स्तुत्य उपक्रम आम्ही दरवर्षी चालू ठेवणार आहोत आणि येत्या काळात विविध कार्यक्रमाच्या निमित्तानं जास्तीत जास्त रक्तदान कसं होईल आणि आपल्या जिल्ह्याला रक्तदात्याला त्याचा फायदा कसा होईल हे आम्ही पाहणार आहोत. त्याचबरोबर एक आणखी उपक्रम आम्ही पुढील वर्षामध्ये राबवणार आहोत, तो म्हणजे अवयवदानाचा. आपण मृत्यू झाल्यानंतर किंवा <clears throat> brain dead झाल्यानंतर त्याचे अवयव निकामी होतात किंवा पुरल्या जातात, जाळल्या जातात. पण त्याऐवजी आपण जर दान केलं तर समोरच्या एखाद्या व्यक्तीला त्याचा फायदा होतो आणि एखाद्याचं दृष्टी येऊ शकते किंवा जीवनदानसुद्धा त्याला भेटू शकतं. तसंच आपल्या इथं आता मेडिकल कॉलेज झालेलं आहे परभणीला, दर जिल्ह्याला मेडिकल कॉलेज होत आहे, तेव्हा आपली बॉडीसुद्धा येणाऱ्या विद्यार्थ्याला अभ्यासासाठी कामाला येत असते. तर ते अवयवदान, त्यासोबत देहदान याच्यासाठी <clears throat> आमचं तरुण मित्रमंडळ प्रयत्नशील राहील. येणाऱ्या काळात रक्तदानासोबतच अवयवदान आणि वृक्षारोपणाचा उपक्रम जास्तीत जास्त युवकापर्यंत आणि समाजापर्यंत कसा राबवता येईल यासाठी प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
आज 8 ऑगस्ट 2024 मौजे कौसडी येथे शिवरामभाऊ व्यंकोबा अण्णा स्वामी संस्थान व विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थान कौसडी यांचे संयुक्त विद्यमाने शिवरामभाऊ व्यंकोबा अण्णा स्वामी यांच्या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. मी श्री डी.जी. चौधरी, उच्चश्रेणी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निवळी खुर्द, तालुका jintur, जिल्हा परभणी. गेली 22 वर्ष मी अखंड रक्तदाता आहे. रक्तदानाचे काही समज गैरसमज असतात, ते दूर झाले पाहिजेत आणि रक्तदात्यांनी रक्तदानासाठी हिरिरीने पुढे आले पाहिजे. आज आपण पाहिलं तर थॅलेसेमियाचे रुग्ण असतात, गरोदर महिलांना बाळंतपणाच्या वेळेस रक्तदान द्यावं लागतं, एखादा ॲक्सिडेंट झाला तिथं रक्ताची गरज असते आणि म्हणून जे रक्तदाते आहेत ते नवनवीन तयार झाले पाहिजेत आणि आपल्या राष्ट्राला रक्तदानाचं योगदान दिलं पाहिजे. अशा रीतीनं जे रक्तदाता आहेत त्या रक्तदात्यामध्ये गैरसमज नसले पाहिजेत. 18 ते 60 वर्ष वयाची व्यक्ती कोणीही रक्तदान करू शकते. ज्याचं हिमोग्लोबिन 12 आहे ते सुद्धा रक्तदान करू शकतात. आणि विशेष म्हणजे तुमच्या रक्ताची चाचणी घेतल्याशिवाय रक्त तुम्ही देऊ शकत नाहीत. आणि विशेष म्हणजे रक्तदाता हा निरोगी असला पाहिजे. अशा रीतीनं जे जनमानसामध्ये गैरसमज आहेत ते दूर झाले पाहिजेत आणि ते दूर करण्याचं काम या जे रक्तदाते निर्माण करणारे आहेत, म्हणजे जे की स्वयंसेवी संस्था आहेत, इतर ज्या संस्था आहेत त्यांच्याकडून उद्बोधनाचं काम झालं पाहिजे. आणि म्हणून आपण सर्वजण या महायज्ञामध्ये समाविष्ट होऊया. आणि आज या ठिकाणी मला इथं नमूद करावं असं वाटतं की मी आज या संस्थांच्या माध्यमातून 50 वेळा रक्तदाता आहे. माझी आज रक्तदान करण्याची 50वी वेळ आहे. म्हणून मी इथं धन्यवाद व्यक्त करतो आणि या संस्थानाने माझा यथोचित सत्कार केला त्याबद्दल शतशः आभार व्यक्त करतो. धन्यवाद.